महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या आषाढी वारी निमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठाण्यातील आसरा फाउंडेशन व आरोग्यतम यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच इतर सामाजिक संस्थांच्या सहकार्याने लोणंद येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या सेवेभावी उपक्रमात 8 कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट आणि 25हून अधिक डॉक्टर यांनी आपला सहभाग नोंदवत वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली. अनेक वारकऱ्यांना आवश्यक औषधे मोफत वितरित करण्यात आली. या शिबिरात doctor Pankaj Jaipure, doctor Ashish Shinde, doctor Amol Salunke, doctor Dattatray Raje, doctor Prashant Swami, Pratik Kamble यांच्यासह अमेरिकेतून खास या सेवेसाठी आलेले डॉक्टर राहुल वडके यांचा समावेश होता. आरोग्यतम संस्थेचे संस्थापक शर्मिला सुतार यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले. या सेवा कार्यातील अनुभव सांगताना आसरा फाउंडेशनचे विश्वस्त प्रदीप पाटील म्हणाले, आषाढी वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आत्मा आहे. वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे आमचे सामाजिक कर्तव्य मानतो. आरोग्यदायी शिबिरामुळेच ते आपली वारी सुखरूप व यशस्वीपणे पूर्ण करू शकतात. ही सेवा देताना आम्हाला खूप समाधान लाभेल. ते पुढे म्हणाले, यापुढेही राज्यातील इतर वैद्यकीय व सामाजिक संस्थांच्या सहकार्याने आम्ही आरोग्य सेवा देण्यास नेहमीच तत्पर राहू. ही सेवा म्हणजे आमच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे.